जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर खुर्दच्या ग्रामस्थांनी पालिकेच्या कचरा डेपोला ठोकले टाळे. संगमनेर खुर्द गावाच्या हद्दीत नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला सुमारे पासष्ट वर्षापासून संगमनेर नगरपालिकेचा कचरा डेपो आहे. या कचरा डेपोमुळे जलप्रदूषण व वायू प्रदूषणामुळे या परिसरातील ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे संगमनेर खुर्दच्या ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत आज गुरुवारी एकोणतीस मे रोजी सकाळी नगरपालिकेच्या कचरा डेपोला टाळे ठोकले आहे. यावेळी ॲडव्होकेट भाऊसाहेब गुंजाळ, संतोष शिंदे, रमेश सुपेकर, गणेश शिंदे, जोरबेकर बंधू, गुलाबभाई शेख, निलेश गुंजाळ, सचिन पावबाके, महेश सातपुते, किसन सातपुते, अजित शिंदे, रामभाऊ शिंदे यांच्यासह संगमनेर खुर्दचे तलाठी, ग्रामसेवक व आदी ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच कचरा डेपोप्रमाणे प्रवरा नदीपात्रात सोडल्या जाणाऱ्या नगरपालिका हद्दीतील सांडपाण्यामुळे संगमनेर खुर्दसह रायतेवाडी, हिवरगाव पावसा, झोळे, चंदनापुरी या गावांना पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरींचे तसेच दुष्काळामुळे पाणीटंचाई निर्माण झालेल्या गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या विहिरींचे पाणी प्रदूषित झाले आहेत. त्यामुळे नदीत सोडलेल्या सांडपाण्याचा देखील नगरपालिकेने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. जोपर्यंत पालिका प्रशासन कचरा डेपोचे लेखी देत नाही तोपर्यंत कचरा डेपोचे टाळे काढणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
आमची मागणी एवढीच आहे की संगमनेर खुर्दमध्ये जो काही चा चाळीस पन्नास वर्षापासून जो कचरा टाकला जातोय आणि त्या कचऱ्यासाठी कुरण आणि पोखरी या ठिकाणी शासनाने नगरपालिकेला बारा एकर जागा दिलेली आहे. त्या ठिका म- गट नंबर दोनशे सत्तावन्न या ठिकाणी त्यांनी जावं आणि जे काही आमच्या ग्रामपंचायतच्या ज्या काही तीन विहिरी आहेत त्याच्यातली पहिलीच एक विहीर की गटरीचं पाणी अटॅच झाल्या झालं होतं, त्यामुळे ती बंद केली होती आणि त्याच्यामुळं आम्ही त्याच्यामुळं आम्ही नवीन ग्रामपंचायतीनं विहीर घेतली आणि त्या विहिरीला देखील आता गटरीचं पाणी अटॅच झालेलं आहे आणि आता आमची फक्त संगमनेर खुर्ची एकच विहीर अ, पाणी पुरवठा चालू आहे. आमच्याही संगमनेर खुर्ची क- लोकसंख्या दिवस दिवसेंदिवस वाढत आहेत आणि एका विहिरीवर लोड येत असल्या कारणानं सातत्याने आमच्या ग्रामस्थांना आणि ग्रामपंचायतीच्या सातत्याने या पाणी पाण्यातून वाद होतोय, कारण आमच्या दोन्ही विहिरी नगरपालिकेच्या चुकीच्या अ, पद्धतीमुळं गटरीचं पाणी उतरलेलं आहे.
आमची एकच मागणी आहे की त्यांनी त्यांची गटारे की त्यांनी पाईपलाईन काढून पुढं कुठंतरी काढून द्यावं किंवा त्यांनी कुठेतरी एस टी बी प्लांट करून तो त्यांचा तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, जोपर्यंत त्यांचा गटारीचा प्रश्न सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत त्यांनी निळवंड्यातून ज्या पद्धतीनं पाईपलाईन करून पाणी आणलेलं आहे आणि संगमनेर शहराला पा-, पाणी पुरवठा करू राहिले, त्याच पद्धतीनं त्यांनी आम्हाला त्या निळवंड्याच्या पाण्याची एक पाईपलाईन आमच्या पाणी पुरवठ्याला पाईपलाईनला त्यांनी जोडावं, जेणेकरून की आमच्या ग्रामपंचायतचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो सॉल्व्ह होईल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी की जी, अ, जी विहीर आम्ही जी बंद केली होती की जे पाणी दूषित झालं होतं की त्या विहिरीवरून संपूर्ण संगमनेर तालुक्याला पाणी पुरवठा केला जातोय. संपूर्ण, अ, अ, तालुक्याला पा-, पा-, पाणी पुरवठा केला जातोय की ज्या ज्या ठिकाणी, अ, पाणी नाही त्या त्या ठिकाणी टँकर पाणी घेऊन जातात. आणि विशेष म्हणजे की त्या विहिरीचं पाणी दूषित आहे, ते संपूर्ण तालुक्याला आज व्हिडिओ दूषित पाणी वा-, पाजू राहिलंय. म्हणजे सगळ्यांचं आरोग्य धोक्यात आणलेलं आहे. आणि सगळ्यात जास्त की या कचरा डेपोमुळं की इतक्या माशा, इतकी दुर्गंधी की आजूबाजूचे लो-, लोक त्रस्त झालेली आहेत. दुसरी गोष्ट की आजूबाजू ज्यांच्या विहिरी आहेत त्या संपूर्ण ते लाल पाणी त्यांना उतरलेले आहेत, ते, अं, पाणी शेतीच्या लायक राहिले नाही किंवा पिण्याच्या वा-, पाण्या, अं, पिण्याच्या ला-, लायक राहिले नाही किंवा काही नाही, जर हातपाय जरी धुतले तरी, अं, खाज येते. आणि ह्या कारणास्तव आमची सगळ्या ग्रामस्थांची विनंती आहे की आमच्या ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळण्याचा जो काही नगरपालिकेने जो व-, व-, प-, प्रयत्न चालू केलेला आहे आणि आता ते खेळतात, त्यांनी कृपा करून बंद करावं. जोपर्यंत त्यांच्या मालकी हक्काच्या कुरण आणि पोखरी या ठिकाणी त्यांच्या मालकीची जी जागा आहे जोपर्यंत त्या ठिकाणी ते जात नाहीत तोपर्यंत आम्ही ह्या, अम, गेटचं कुलूप उघडू देणार नाही.
ग्रामस्थांनी नगरपालिकेचा जो अनधिकृत कचरा डेपो संगमनेर खुर्दमध्ये गेल्या वर्षानुवर्ष जो चालू आहे त्याचा जो आमच्या जीवनमानावर एकदम विपरीत परिणाम झालेला आहे. आता जीवनमानापर्यंत आम्ही सहन करीत होतो, पण आता आमच्या जो जीवनाशी आणि आरोग्याशी खेळण्याचा पराक्रम नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून चालू झालेला आहे. तो म्हणजे आमच्या संगमनेर खुर्दच्या ज्या पाणी पुरवठ्याच्या विहिरी, आज आमचा संगमनेर खुर्द असं गाव आहे जे अर्ध्या तालुक्याला पाणी पुरवठा करतोय आणि आमचाच पाणी पुरवठा दूषित होतोय. आणि नागरिकांच्या जी राजूरला घटना झाली, काविळीतून तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, चारशे लोक तिथं काविळीने ग्रस्त झाले. तशी घटना होण्याची वाट पाहत जर नगरपालिका प्रशासन पाहत असेल आणि स्वच्छतेचे आणि आरोग्याचे पुरस्कार नगरपालिका घेणार आणि संगमनेर खुर्दच्या नागरिकांना सुद्धा हवा घेण्याचा सुद्धा अधिकार ठेवणार नसेल तर हे आंदोलन इथून पुढे अजून मोठ्या प्रमाणात चालू करण्यात येईल. आणि याच्यासाठी कुठल्याही प्रकारचं आंदोलनालाही आमची तयारी असेल, जेल भरो असो, रस्ता रोको असो, हे कुठल्याही आंदोलनाची आमची ग्रामस्थांची तयारी राहील. याच्यात कुणीही राजकीय दबावाचा किंवा प्रशासन दबावाचा आमच्या ग्रामस्थांवर आणण्याचा प्रयत्न करू नये. आता हे गेट तवाच उघडलं जाईल याचं काहीतरी लेखी स्वरूपात आश्वासन आणि आत्ता लगेचच्या लगेच इथं येऊन हे कचरा डेपोचं जे पाणी आणि विहिरींना जे दूषित पाणी येतंय हे बंद झाल्याशिवाय गेट उघडणार नाही.
नगरपालिकेचा संगमनेर खुर्द येथे गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून कचरा डेपो आहे. हा कचरा डेपो पूर्णपणे बेकायदेशीर आहे. याला प्रदूषण नियंत्रण मंडळाने कुठल्या प्रकारचं ऑथरायझेशन दिलेले नाही. असं असताना देखील हा कचरा डेपो इथं सुरू आहे. आता आम्ही संगमनेर खुर्द ग्रामस्थ वर्गणी गोळा करून हरित लवादामध्ये गेलो. हरित लवादाने सुद्धा आम्हाला न्याय दिला नाही. त्याच्यानंतर हायकोर्टामध्ये गेलो. हायकोर्ट म्हणतं, हायकोर्ट मान्य हायकोर्टाने पण सांगितलं का तुम्ही परत अं, हरित लवादामध्ये जा. अहो, आमच्याकडे पैसा नाही, अडका नाही, काही नाही. आम्ही शेती करणारे लोक, आम्ही पैसा कुठून आणायचा, कुठं भांडायचं, किती दिवस शासना शासनाबरोबर भांडायचं? यांच्याकडे भरपूर पैसा आहे. आम्हाला एवढी आमची एवढी भांडण्याची ताकद नाही. तरी हा कचरा डेपोचा आज आम्ही गेट बंद केलेले आहे. हे गेट बंद आंदोलन आहे. हे गेट गट नंबर दोनशे सत्तावन्न मध्ये कुरण या कुरण या गावामध्ये त्यांना जागा दिलेली शासनाने. तशी जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी पण ही जागा त्यांना अलॉट केलेली. या जागेचा फेरफार झालेला आहे. त्या फेरफार झालेल्या ती जागा ताब्यात दिली नगरपालिकेच्या. गट नंबर दोनशे सत्तावन्न मध्ये यांनी कचरा डेपो हलवावा अशी आमची मागणी आहे. आता हा साठलेला कचरा इथल्या इथल्या इथं जागेवर नष्ट करून मशिनरीद्वारे आणि नवीन कचरा जो गोळा होतो तो शहरातला तो कुरण इथं गट नंबर दोनशे सत्तावन्न मध्ये हलवा आणि तिथं व्यवस्था करावी. आता इथला संगमनेर खुर्दचा कचरा डेपो आज आम्ही बंद केलेला आणि इथून पुढे कायमस्वरूपी बंद राहणार आहे.
आम्ही काही वर्षानुवर्ष हे सगळी कचऱ्याची घाण आमची आम्ही सहन करतोय आणि बक्षीस नगरपालिका चाळीस लाख पन्नास लाख घेत आहे, त्याच्यातून निम्म बक्षीस आम्हाला काही संगमनेर खुर्दाला दिलं का? आत्तापर्यंत नाही दिलं. मागायला गेले तर म्हणजे नाही नाही तो आमचा अधिकार आहे. मग घाण उचलायचा अधिकार आमचा आहे का? आज आमच्या सोन्यासारख्या जमिनी आहे इथं गावामध्ये, पाण्याचा प्रश्न आहे. गंगामाईच्या घाटावरून ती जी गटार आलेली आहे, आम्ही शिवसाहेबाला बोलवलं, त्यांना व्हिडिओ काढून दाखवले. आमची जी मळ्या तळ्यातून जाणारी येर, गावाला येणारी वेर, सगळं पाणी गटारीचं उतरून आमचे लोक पेतात आहे. ग्रामपंचायत आम्हाला बसून द्यायना लोक. हे शासन काय करतंय? त्यावेळेस तर तलाठी भाऊसाहेब होते, आम्ही सर्व जाऊन त्याच्या सहकार्य केलं. शिवसाहेब आले म्हणजे लगेच आठ दिवसातच आम्ही ती लाईन करतो. आता ते कोण पुढे नडू राहिले, तीन फुटाच्या खाली आमच्या वावरातून लाईनी जातात, तर आम्हाला नडवायचा अधिकार नाही. मग तुमच्या इथून तीन फुटाच्या घालून ती गटार घालायची आ- अडवायचा अधिकार काय आहे? मग तुम्हाला शासन कारवाई करून त्याच्या बंदोबस्त ती गटार काढता येत नाही का? आणि नसल येत तर मग हा संगमनेर खुर्द जेवढं मावळ आहे, जेवढं प्रेमाचं गाव आहे, जेवढं आतापर्यंत समजून त्याला राजकीय पक्षांना सगळ्यांना सांभाळून घेतलं, इथून पुढे कोणत्या पक्षापेक्षा काय कोणते दबेल नाही आम्ही, कोणते कांदे नाही, दोन रुपयाचे कधी आम्ही निपटाळलेलं नाहीये. आमच्या जीवनाशी खेळत असेल तर आम्ही सहन करणार नाही. हे आता आम्ही कुलप लावलेले आहे. आम्हाला लिखित स्वरूपात आश्वासन म्हणजे आश्वासन नाही, ते काम झालं पाहिजे. सगळं लिहून दिलं तर हे आम्ही खोलू. आणि संगमनेर बाकी ग्रामपंचायत हद्दीतला कचरा इथं येतो ना, आमच्या ग्रामपंचायतच्या गाड्या इथं तुम्ही आडवी त्या, म्हणजे दादागिरी झाली ना तुमची, झाली का नाही झाली? आमच्या ग्रामपंचायतची गाडी आली तर इथं दोन दोन तास आमच्या पोरांना उभं करतात, आमचे ड्रायव्हर पळून जातात. हा, याची सगळ्यांनी दखल घ्यावा. ग्रामस्थ आतापर्यंत शांत होते, इथून पुढे शांत राहणार नाही. हे सगळं तुम्ही आवरा. तुम्हाला तिकडे कुठं देईल बारा एकर तेरा एकर तिथं वाल कंपाऊंड करा, तिकडे जाऊ द्या. संगमनेर खुर्द सगळे आजूबाजूच्या गावा बघा, नगरपालिकेच्या शेजारचे गुंठेवारी वाढली, पैसे वाढले, करोडपती झाले ते लोकांना. आम्ही भिकारीत राहिलो या कचऱ्यामुळे. आता एकावर चालायचं, आमचा आमच्या कमी लक्ष द्यावं शासनाने, अशी मी विनंती करतो. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी अ, स- संगमनेर नगरपालिका कचरा डेपोचा गेट बंद आंदोलन असताना सर्व ग्रामस्थ संगमनेर खुर्द यांनी सर्वांनी आंदोलन करून सर्व दोन्ही गेट बंद केलेलं आहे. आणि हे गेट अ, ज्यापर्यंत अ, नगरपालिका पूर्ण कचरा हे कुरण या ठिकाणी दिलेल्या जागामध्ये ते तिथं अ, अ, जात नाही, नेत नाही, तोपर्यंत हे गेट खोलणार नाही किंवा त्यांनी कोणत्या प्रकारचं अ, लेखी आश्वासन आम्हाला देत नाही तोपर्यंत हे गेट खोललं जाणार नाही. त्याचप्रमाणे संगमनेर खुर्द या ठिकाणी पाणी पुरवठा करणाऱ्या अ, जवळ पाणी अ, विहिरी आहे, तर त्या पूर्ण नगरपालिकेचा जो अ, अ, पाणी येत आहे, दूषित पाणी येत आहे, गटारीचं पाणी येत आहे, ते पूर्ण विहिरी त्या ठिकाणी दूषित झालेलं आहे. आणि त्या दु- दूषित झालेल्या अ, विहिरींचे पूर्ण रिपोर्ट त्या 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 ठिकाणी अवेलेबल आहे. आणि तरी या विहिरी विहिरी अ, विहिरींना पाणी पुरवठा हा पूर्ण संगमनेर खुर्दमधून पूर्ण अर्ध्या तालुक्याला पाणी पुरवठा या ठिकाणी टँकरद्वारे होतोय. तरी या अ, पूर्ण अ, विहिरींना विहिरींचा पाणी पुरवठा जो दूषित पाणी पुरवठा आहे तो बंद स- अ, जोवर जोपर्यंत अ, बंद होत नाही, दूषित पाणी पुरवठा बंद होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन या ठिकाणी संगमनेरच्या ग्रामस्थांकडून कंटिन्यू चालू राहणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.